नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की घरामध्ये काळ्या मुंग्या येणे शुभ असते की अशुभ, घरामध्ये काळ्या मुंग्या का येतात, काळ्या मुंग्या घरात निघाल्यास कोणते संकेत मिळतात, घरातील मुंग्या घालवण्यासाठी घरगुती काय उपाय करावेत. व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, घर म्हटले की त्यामध्ये काळ्या मुंग्या, लाल मुंग्या, झुरळ, उंदीर, पाल, कोळी यासारखे कीटक कधी ना कधी आपल्या घरामध्ये आपल्याला दिसत असतात. पशु, पक्षी, प्राणी प्रत्येकाला निसर्गाने खास गुणवैशिष्ट्ये दिलेले आहेत आणि त्यावरूनच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत हे मिळत असतात. सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे घरामध्ये काळ्या किंवा लाल मुंग्या निघणे हे शुभ असते की अशुभ आणि कोणते संकेत मिळतात. आता त्यापैकी आज आपण काळ्या मुंग्यांच्या बद्दलची माहिती बघणार आहोत. तर मंडळी, मुंग्यासुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. काळ्या मुंग्यासुद्धा विशेषतः 2-3 प्रकारच्या असतात. काही काळ्या मुंग्या थोड्या मोठ्या आकाराच्या असतात आणि काही मुंग्या काळ्या आणि लाल रंगाच्या असतात. काही खूप मोठ्या असतात, त्याला आपण मुंगळे म्हणतो, आणि काही काळ्या मुंग्या अतिशय छोट्या आणि घरात भरभर फिरणाऱ्या असतात. त्यापैकी ज्या काळ्या मुंग्या अतिशय छोट्या आणि भरभर फिरणाऱ्या आणि न चावणाऱ्या असतात त्यांना शुभ मानले जाते. घरामध्ये काळ्या मुंग्या किंवा मुंगळे आहेत म्हणून शुभ अशुभ असं काही नसतं. तर ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे, ज्यांची आध्यात्मिक शक्ती किंवा अतिंद्रिय शक्ती चांगल्या प्रकारे काम करते, अशा व्यक्तींना कोणत्याही घटना असू द्या त्या शुभ की अशुभ याचा मात्र अंदाज येतो. घरामध्ये काळ्या मुंग्या अचानकपणे येणे किंवा निघणे म्हणजे अचानक धनलाभ होण्याचे संकेत असतात. काळ्या मुंग्या जेव्हा दरवाजातून घरामध्ये येताना दिसतात तेव्हा आगामी काळात चांगल्या घटना घडतील, तसेच कौटुंबिक वातावरण चांगले राहील, आर्थिक स्थिती चांगली होईल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्या संपतील असे हे संकेत असतात. घरामध्ये काळ्या मुंग्या लाईनशीर म्हणजे एका रांगेत चालताना दिसणे हे सुद्धा धनप्राप्तीचे संकेत आहेत. या उलट गोष्टी लाल मुंग्यांच्या बाबतीमध्ये असतात. लाल मुंग्या घरात येणे म्हणजे आर्थिक अडचणीचे संकेत असतात. घरामध्ये वादविवाद, कौटुंबिक मतभेद होणे यासारखीचे हे संकेत असतात. घरामध्ये काळ्या मुंग्या भिंतीवर एका रांगेत चढताना दिसल्या तर तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होईल असे म्हटले जाते. काळ्या मुंग्या घरातून बाहेर जाताना दिसणे हे येत्या काळामध्ये आर्थिक अडचणीचे संकेत असतात. घरामध्ये काळ्या मुंग्या सैरवैर फिरताना दिसल्या तर घर खर्च वाढण्याचे संकेत असतात. तसेच घरामध्ये एखादे लग्नकार्य होण्याची शक्यता असते. त्यामुळे घरात काळ्या मुंग्या फिरताना दिसल्या तर खर्चावर नियंत्रण आणावे असे संकेत असतात. त्यानंतर काळ्या मुंग्यांच्या बाबतीत एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो आणि तो म्हणजे काळ्या मुंग्या अंडी घेऊन जाताना दिसणे किंवा मुंग्यांची अंडी दिसल्यास त्याचा काय अर्थ होतो.
तर मंडळी, काळ्या मुंग्या यांची अंडी घरामध्ये घेऊन येताना दिसणे हे अचानक मोठ्या धनलाभाचे, वडिलोपार्जित प्रॉपर्टी मिळणे किंवा जुनं येणं वसूल होईल असे संकेत असतात. दरवाजावर काळ्या मुंग्या त्यांच्या अंड्यांसह गर्दी करत असल्याचे दिसणे हे मात्र काळजी करण्यासारखे आहे आणि घरात चोरी होण्याची शक्यता असते. काळ्या मुंग्या त्यांची अंडी घेऊन घराच्या बाहेर पडतात याचा अर्थ त्यांना तुमचे घर सुरक्षित वाटत नाही, त्यामुळे हे नुकसानीचे संकेत असतात. याचा प्रत्यक्षात मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. अशा अनेक नैसर्गिक घटना असतात की त्याबद्दल कोणी काही सांगू शकत नाही, परंतु ज्यांच्यामध्ये सिक्स्थ सेन्स मोठ्या प्रमाणावर आहे, म्हणजे सहावी इंद्रिय शक्ती जागृत आहे, त्यांना मात्र याचा अंदाज अगोदरच येत असतो. त्यानंतर अजून एक प्रश्न असतो की घरात कायम काळ्या मुंग्या असणे किंवा लाल मुंग्या असणे किंवा काळ्या आणि लाल अशा दोन्ही प्रकारच्या मुंग्या असल्यास काय होते? तर मंडळी, काळ्या मुंग्या ह्या चांगल्या आर्थिक परिस्थितीचे तर लाल मुंग्या आर्थिक परिस्थिती बिघडण्याचे निदर्शक म्हणजे संकेत देत असतात. ज्यांच्या घरात दोन्ही प्रकारच्या मुंग्या असणे म्हणजे आर्थिक परिस्थिती चांगली असली तरी खर्च हा मोठ्या प्रमाणावर होण्याचे हे संकेत आहेत. अनेक लोकांना वाटतं की शेतामध्ये घर असेल तर तिथे मुंग्या असतात, घर असलं तर मुंग्या येतातच किंवा साखर गूळ हे असला तर मुंग्या होतात. परंतु आपण घरामध्ये काळ्या मुंग्या येणे, अचानक काळ्या मुंग्यांची रांग घरात दिसणे आणि थोड्या वेळाने सर्व मुंग्या निघून जाणे हे संकेत असतात. घरात काळ्या मुंग्या आल्यावर मिळणाऱ्या संकेतांचा अनुभव हा हजारो लोकांनी घेतलेला आहे, कारण या गोष्टी नैसर्गिक आहे. त्यामुळे मंडळी, घरामध्ये काळ्या मुंग्या असणे, काळ्या मुंग्या निघणे, काळ्या मुंग्या घरात येणे हे सर्व शुभ संकेत असतात. एवढेच नाही तर अचानकपणे जर काळे मुंगळे घरात दिसले आणि नाहीसे झाले हे सुद्धा एखादी चांगली मोठी घटना घडेल किंवा एखादे वाहन किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्याचे हे योग असतात. आता मुंग्यांचे नियंत्रण करण्यासाठी काय करावे असा अनेकांना प्रश्न पडतो, परंतु मुंग्या घराबाहेर घालवण्यासाठी अनेक छोटे छोटे घरगुती उपाय करता येतात. कीटकनाशके फवारून किंवा पेस्ट कंट्रोल करून शक्यतो मुंग्या मारू नयेत. मुंग्यांना कडू, तिखट, खारट ही चव किंवा वास सहन होत नाही, त्यामुळे मिठाचे पाणी फवारले, मिरचीची पावडर टाकली किंवा काळी मिरी असलेली पावडर टाकली तरी मुंग्या निघून जातात. लिंबू असेल, संत्रा असेल याच्या रसामध्ये थोडंसं पाणी टाकून मुंग्या असतील त्या ठिकाणी स्प्रे मारला तरीही मुंग्या कमी होतात. तसाही बारीक काळ्या मुंग्यांचा कोणताही त्रास होत नाही. या मुंग्या अतिशय शुभ मानल्या जातात. तर मंडळी, आपलं पूर्व परंपरागत ज्ञान, वास्तुशास्त्र आणि रूढी परंपरेने चालत आलेली माहिती तुम्हाला मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.